गंगाखेड रोडवर स्ट्रीट लाईट व CCTV कॅमेरे बसविण्याची वंचित बहुजन आघाडीची मागणी. परभणी जिल्ह्यातील व शहरातील गंगाखेड रोड ते मौजे ब्राह्मणगाव फाटा या 4 किमी अंतरावरील राष्ट्रीय महामार्गावरील मध्यभागी असलेल्या विद्युत पोलवर स्ट्रीट लाईट मागील 4 वर्षापासून बसविण्यात आलेले नाहीत. त्या ठिकाणी अंधार असल्यामुळे चोऱ्या, खून, मारामाऱ्या, अपघात होत आहेत. तसेच स्ट्रीट लाईट नसल्यामुळे अवैध धंदे वाढले आहेत. या सर्व बाबींचा विचार करून तात्काळ सदरील रोडवर स्ट्रीट लाईट व CCTV कॅमेरे बसविण्यात यावेत, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज 3 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरील मागणीची तात्काळ दखल घेऊन स्ट्रीट लाईट व CCTV कॅमेरे बसविण्यात न आल्यास दिनांक 20 सप्टेंबर रोजी रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, राजेश गायकवाड, युसुफ कलीम, गणेश गाडे, रणजित मकरंद, प्रमोद कुटे, मुझफ्फर खान, यशवंत सोनवणे, कमलेश ठेंगे, शेख सुफियान, राहुल पवळे, सुनील सोनवणे, दीपक पंचांगे समवेत इतर कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
25 माननीय कलेक्टर साहेबाला गंगाखेड रोड येथे निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्या अगोदर आम्ही निवेदन दिलेलं आहे 9/10/2024ला. तर संदर्भ असा आहे की गंगाखेड रोडवरती आज गेले 4 वर्ष झालं चुतिया बनवायचं काम करत आहात. हे हे म्हणते त्याच्याकडे आजपर्यंत लाईट बसवलेले नाहीत, कुठल्या कॅमेरे बसवलेले नाहीत, म्हणून अनेक अपघात होत आहेत, अनेक चोऱ्यासुद्धा होत आहेत आणि गुन्हेगारी गंगाखेड रोडला ही वाढलेली आहे. याच्या तेच गंगाखेड रोड दैठणा चालू आहे, पोखरणी चालू आहे, आतापर्यंत गंगाखेड रोड हा अंधारातच आहे आणि अंधारातच. म्हणून आम्ही येणाऱ्या 20 तारखेला 20/9/2025ला आम्ही याच्या अगोदर निवेदन दिले, यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिले, सगळं करून पाहितलं, पण आता काही एकच मार्ग आहे, रस्ता रोको. आम्ही 20/9/2025ला भव्य रस्ता रोको करणार आहेत. याची जिम्मेदार प्रशासन राहील आणि इथले प्रस्तावित प्रतिनिधी नेते अनेक वर्षापासून त्यांना मतदान दिले, निवडून आले, आतापर्यंत अनेक लोकांचे जीवांशी गेले, त्यांना काही घेणे देणे नाही. ते आज बी गार झोपलेले आहेत आणि इथून पुढे बी ते झोपलेलेच राहणार. आम्ही याच्यामधून प्रशासन झोपलेलं आहे, त्या प्रश्नाला तरी आम्ही जाग आणण्याचा कार्यक्रम प्रयत्न करत आहोत. म्हणून आम्ही हे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे निवेदन दिलेलं आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आम्ही रस्ता रोको करत आहेत, जिम्मेदार प्रशासन राहील.
आज 3 सप्टेंबर 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले की परभणी जिल्ह्यामध्ये अनेक गुन्हेगारीचे प्रकार वाढत आहेत, चोरीचे प्रकार वाढत आहे, गाडी चोरीचे प्रकार वाढत आहेत, कोणाचे लूटमारीचे प्रकार चालू आहेत. पण परभणी जिल्हा हा व शहर जिल्हा हे CCTV कॅमेऱ्यात नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे की साहेब, लवकरात लवकर हे होणारे प्रकार चोरीचे असो या कुठले लूटमारीचे असो, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि वारंवार आम्ही निवेदन देण्यात आलेले आहेत आणि याच्यामुळं जास्त अपघातही वाढत आहेत. रात्री बेरात्री काही ग्रामीण भागातले जे लोक येतात त्याला अडवून लूटमार करण्याचा प्रयत्न बी खूप घडत आहे. त्यामुळं आम्ही साहेबांना लेखी आश्वासन दिलेलं आहे की साहेब आम्हाला म्हणले आहेत की 4 ते 5 दिवसामध्ये आपला मार्ग मोकळा करू आणि नाही झाल्यास अन्यथा आम्ही अनुसया टाकी गंगाखेड रोड या ठिकाणी रास्ता रोको करणार आहोत. तरी कृपया करून साहेबांनी लवकरात लवकर वंचित बहुजन आघाडीची दखल घ्यावी एवढीच विनंती करतो.
बहुजन आघाडीमार्फत कलेक्टर साहेबांना भेट घेऊन जे गंगाखेड रोड ह्या ठिकाणी जे स्ट्रीट लाईट आहेत त्या लाईटावर कॅमेरे बसवणे, तर ते तसेच प्रत्येक लाईट हा सध्याला बंद आहे. गंगाखेड रोड हा वर्दळीचं ठिकाण आहे, त्यामध्ये अनेक ग्रामीण भागातून तरुण तरुणी येत आहेत, त्यामध्ये तरुणी छेड होत आहे, त्यामध्ये चोऱ्याचं प्रमाण वाढलं आहे. तर लवकरात लवकर तिथं CCTV बसवण्यात यावी अशी मागणी आज वंचित बहुजन आघाडीमार्फत आपण केलेली आहे.